हॅलो, सो श्रेयांसाठी आज बनवत आहे मी मेथीच्या खुसखुशीत अशा पुऱ्या. And this is the best way to add all the varieties of flavor and nutrients to our kids meal. So सगळ्यात आधी मी मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे. यामध्ये मी इथे दोन कप आपलं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, त्याच्यात मीठ टाकलं आहे, थोडीशी हळद टाकली आहे, थोडीशी लाल तिखट टाकलेलं आहे, धना पावडर आणि आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकलेली आहे. मेथी चिरून टाकलेली आहे, थोडं हिंग टाकलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून हळूहळू इथे मी छान असं मऊसर पीठ मळून घेतलेलं आहे. पुरींचं पीठ मळतो आपण अगदी तसंच नॉर्मल पीठ मळायचं आहे आणि इथे मी एक दहा मिनटं त्याला साईडला ठेवून दिलेलं आहे तेल लावून. पीठ छान असं भिजलं आहे आणि इथे छान मी तेल लावून ह्याच्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे पराठे लाटले तरी चालेल. माझ्याकडे हे कटर होते म्हणून मी इथे छान छोट्या छोट्या शेपच्या पुरी इथे श्रियांसाठी बनवल्यात. नॉर्मल आपली एक पुरी लाटली मोठी तरी चालेल. खूप छान बनतात ह्या पुऱ्या, सो नक्की ट्राय करून बघा. अँड ऑफकोर्स मेथीमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टीज आहेत, त्यामुळे it will also help with skin issue. आता बरेचशी मुलं मेथी खात नाही, सो तुम्ही अशा प्रकारच्या पुऱ्या किंवा पराठे बनवून त्यांना देऊ शकता. And methi is also content calcium, म्हणून हे मुलांच्या बोन हेल्थसाठी तर उत्तमच आहे. सो कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा आणि न्यू मॉम्सला ही रेसिपी शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी या चॅनलला फॉलो करा.